काय राव गण्या, कशी पोरगी होती राव ती.
कशी होती बे? पोरगी होती ती.
अरे मनबुद्धीच्या, मला माहिती ती पोरगी होती, पण राव कशी बोलून गेली.
काय दात काढायला यार, कशी बोलून गेली. अरे भांडणं करून गेली की रे आपल्या संग.
काय गण्या, तू तर सांगितलं होतं लय घमंडी पोरगी आहे, पण किती चांगली बोलून गेली राव ती.
अरे घमंडी नव्हती, पण मला वाटलं भया भांडणं करून जाती काय की आपल्या संग, लय रागात दिसू लागली ती. जाऊ दे बाई, सोडून टाक त्या पोरीचा विषय, आपण आपलं बोलू. अरे दगड मारायली रे कोणीतरी.
काय?
अरे दगड माराय का अन्नात काही गेलं काय भीती आहे नाही की रे भाऊ.
अबे आपल्या दोघांशिवाय दगड कोण मारायला लागले?
अरे भई रे बाई. अरे
हा?
कोणी तर दिसना झाले.
इथं आपल्या दोघांशिवाय कोणीच नाही, पण असं तर कोणी करू शकत नाही.
नाही.